काय सेटलमेंट झाली काही ते मी म्हणतो ना, कॉन्ट्रॅक्टरची सेटलमेंट केली काय? ते भेटलाच नाही ना, बंडू भाऊ नाही भेटला मला आणि तो संजू नागरे भेटला, त्यांनी विचारलं काय कसं म्हटलं बुवा जनतेला कळू द्या ना.
मी प्रवीण शंकर खोमणे, राहणार एरंडगाव भागवत, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. शेवगाव बस स्थानकाचे काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचे झालेले असून तेथील ठेकेदार ज्यांनी काम केले आहे त्या ठेकेदाराची चौकशी करून त्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. तसंच ज्या इंजिनियरनी या साईटवर काम केलेलं आहे त्या इंजिनियरलाही कायम निलंबित करण्यात यावं, यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या इंजिनियरनी हे ठेकेदार काम करतात अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे हे लक्षात येऊन सुद्धा त्या ठेकेदाराला काम करून दिलेलं आहे. त्यामुळे त्या ठेकेदार इंजिनियरवर कारवाई करण्यात यावी. आणि तसंच या बस स्टँडवर प्रवासी ये जा करत असतात, येथे ही धूळ मातीची नसून ही धूळ निकृष्ट डस्ट केमिकल युक्त आहे, त्यामुळं दम्यासारखे आजार होऊ शकतात. ते येथील ज्या ठेकेदाराने काम केलेलं आहे अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं असल्यामुळं ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्यात यावं. इथं गेल्या कित्येक दिवसापासून स्टँडचे काम पूर्ण झालं असं म्हणतात, परंतु येथं पिण्याच्या पाण्याची ही सोय केलेली नाही. तेथे बांधकाम झालेली टाकी, ते टाकीचं कामही अपूर्ण आहे. तेथे कुठल्याही प्रकारचे कॉक बसवले नसल्यामुळे त्या पिण्याच्या पाण्याची सोय नाही.